छत्रपती शिवराय मुस्लिमांचे विरोधक होते काय? छत्रपती शिवरायांचा लढा मुस्लिम धर्माविरुद्ध नसून जुलमी इस्लामी राजसत्तेशी होता. दुर्दैवाने आज शिवरायांच्या नावाचा वापर हिंदू मुस्लिम असे दंगे घडवण्यासाठी होतो. आपण सर्वांनी खरा इतिहास समजून घेतला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात धर्माला स्थान नव्हते. छत्रपती शिवरायांनी अफजल खानाचा वध केला, पण त्याची समाधीही प्रतापगडाच्या पायथ्याला बांधली. छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे यांना धर्माच्या बंधनात अडकवून काही राजकारणी मंडळी व इतिहासकार त्यांचे महत्त्व कमी करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची अशी प्रतिमा केलेली आहे की छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे मुस्लिमांचा कर्दन काळ, मुस्लिमांच्या कत्तलीआम करणारा शिवाजी. जणू काही केवळ मुसलमान कापणे हाच शिवरायांचा एक कलमी कार्यक्रम होऊन बसला आहे. अफजल खानचा कोथळा काढणारे छत्रपती शिवाजी, शाहिस्ते खानाची बोटे छाटणारे छत्रपती शिवाजी. जणू काही छत्रपती शिवाजी राजांनी मुसलमान कापण्याचं कंत्राटच घेतलं होतं. सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत छत्रपती शिवाजी फक्त मुसलमानांची खांडोळी करायचे असा इतिहास आजपर्यंत दाखवला जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिमांचे विरोधक होते काय असे चित्र का उभे केले जाते? छत्रपती शिवाजी राजांच्या चारी बाजूने मुसलमान राज्य होती, पण मुसलमान राज्य होती याचा अर्थ छत्रपती शिवाजी महाराज मुसलमानांचे विरोधक होते काय? औरंगजेबाच्या सैन्यात हिंदू नव्हते काय? मिर्झा राजे मुसलमान होता काय? औरंगजेबने आपले चार भाऊ मारले ते हिंदू होते काय? औरंगजेबाने आपल्या बापाला अटक केली तो काय हिंदू होता काय? या सगळ्या सत्तेच्या लढाया असतात हे लक्षात घेतले पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज जर मुसलमानांचे विरोधक होते तर शिवरायांच्या तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम खान कसा असता? छत्रपती शिवरायांचा आरमारचा प्रमुख दौलत खान कसा असता? छत्रपती शिवरायांचा घोडदळाचा प्रमुख सिद्धी हिलाल का असता? छत्रपती शिवरायांचा पहिला सरसेनापती नूर खान कसा असता? छत्रपती शिवरायांचा बरोबर आग्र्याला गेलेला मदारी मेहतर मुसलमान कसा? शिवरायांचा वकील काझी हैदर हा देखील मुसलमान. शिवरायांचं एकमेव चित्र उपलब्ध आहे, त्या चित्रकाराचं नाव मीर मुहम्मद हा देखील मुसलमान. अफजल खानाचे पोट फाडण्यासाठी वाघनख्या पाठवून दिल्या तो रुस्तम ए जमान हा देखील मुसलमान. या माहितीवरून जर नजर फिरवली की ज्या गोष्टी लक्षात येतात त्या अशा: छत्रपती शिवाजी महाराजांनी सैन्यातील अत्यंत महत्त्वाच्या पदावर मुस्लिम मावळ्यांच्या नियुक्त्या केल्या होत्या.
छत्रपती शिवाजी राजांची लढाई आदिलशहा, मुघल, सिद्दी, पोर्तुगीज यांच्या विरुद्ध होती, पण ती राजकीय लढाई होती, धार्मिक लढाई नव्हती. छत्रपती शिवरायांच्या सैन्यात पस्तीस टक्के सैन्य मुसलमानांचे होते. त्यांच्या सत्तावीस अंगरक्षकापैकी दहा अंगरक्षक मुस्लिम होते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या मुस्लिम मावळ्यांपैकी कोणीही फितूर झाल्याची अथवा शत्रूला मदत केल्याची कोठेही इतिहासात नोंद नाही. एवढे मुसलमान जर छत्रपती शिवरायांच्या सैन्यात असतात तर छत्रपती शिवराय मुसलमानांचे विरोधक असतील का, हे लक्षात घ्यायला हवं. छत्रपती शिवरायांनी एकही मस्जिद पाडली नाही, एकही कुराण जाळलं नाही. मग मुसलमानावर हल्ले करताना छत्रपती शिवरायांचा नावाचा वापर का केला जातो? याचा गांभीर्याने या देशामध्ये विचार झाला पाहिजे. हा विचार जर देशामध्ये पसरला तर देशामधली सामाजिक दुरी निश्चित दूर होईल. छत्रपती शिवाजी महाराज धर्मनिरपेक्ष म्हणजेच समता, मानवतावादी होते. शिवचरित्रातून मानवतावाद शिकता येतो. यश मिळवण्यासाठी हातात तलवार घ्यावी लागते, रणांगण गाजवावं लागतं, चातुर्य पणाला लावावं लागतं, हे महाराजांनी ओळखलं होतं. छत्रपती शिवरायांकडून वैज्ञानिक दृष्टिकोन शिकावा लागेल. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी शक्य असल्यास इतिहास महाराष्ट्राचा गड किल्ल्यांचा या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय.